आपल्याकडे बेसिकली आपण कपड्यापासून तयार केलेले जे इको फ्रेंडली अशा प्रकारची जे आम्ही तुम्हाला बनवून देतो.
ही स्वामींची फ्रेम 200?
सेम हो, 200 200 हो.
200. कोणतीही घ्या 200. अच्छा, पार्टीवेअर.
हां, पार्टीवेअर सारखं आहे,
वाव, खूप छान.
बाहेर घेऊन जाण्यासाठी.
फॅन्सी वाटते थोडी.
हां, फॅन्सी आहे हे बघा, मजबूत आहे.
खूप छान आणि मजबूत आहे. मजबूत.
हो, आपल्याकडे स्मॉल टू XXL he size available आहे. ही झाली की लोकांना असं टॉन्टिंग करायचं असतं समोरच्यांना, तर तशा टाईपचे पण लोक आम्हाला सांगतात की मला हे लिहून पाहिजे.
बरोबर. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव किमया सुजित मेकर.
हां
माझं ब्रँडचं नाव आहे नारायणी Art अँड Craft.
हां. तर आपल्याकडे कोणते प्रॉडक्ट आहेत?
आपल्याकडे बेसिकली आपण कपड्यापासून तयार केलेले जे इको फ्रेंडली त्याच्यापासून तयार केलेल्या बॅग्स, पुन्हा Cluches, Pauches, ट्रेडिशनलमध्ये आपण टोपी किंवा खणांचे वन पीस वगैरे तयार करून देतो. ते म्हणजे सोशल मीडियावर असतं सगळं.
इकडे काही पाऊच आहेत ना?
हां, त्यामध्ये आता हे तुम्हाला जो कलमकारी कपडा आहे त्याच्यामध्ये हा क्लच आहे, हा बघा असा.
हां हां. क्लच आहे. हां हां. फोम लेदर आहे ना?
हां, हे आहे.
फोम लेदर आहे. आणि काय प्राइस काय?
तसंच खणामध्ये हा 450ला आहे.
आणि हा खणामध्ये
आणि हे आपलं खणचं कापड असतं त्याच्यामध्ये पण सेम आम्ही तयार केलेलं आहे.
याची काही प्राइस आहे?
याची पण सेम आहे, 450च आहे.
आणि स्मॉल साईज पाऊचमध्ये काय रेंज आहे?
स्मॉल पाऊचमध्ये आपल्याला 30 रुपयापासून 50-60 अशा बजेटरी तुम्ही देण्यासाठी घेऊ शकता.
अच्छा, इकडे काही नथी लावले आहेत.
हा आपला एक नवीन प्रकारचा खण नथ बोलतात याला. इथे नथ हाताने बनवलेली आहे आणि खणामध्ये पाऊच तयार केलेला आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर्स आहेत ना?
हा, ह्याच्यात कलर्स आहेत आणि हा रेट त्याचा खूप चांगला आहे. म्हणजे आता यावर्षी माझ्याकडे याची खूप ऑर्डर्स होत्या, हळदी कुंकू किंवा लग्नाचं रिटर्न गिफ्ट मुलगीचं.
हां हां. आणि काय प्राइस काय याची?
ह्याची 110 रुपये आहे.
110 रुपये.
हो,
अच्छा, इकडे जूटमध्ये आहेत ना?
हे आपले रेग्युलरवाले Pauches. हां, हेम जो ब्रँड आहे ना त्याचे Pauches आहेत.
जूटमध्ये आहेत. अच्छा,
आणि तसेच आपल्याकडे बॅकपॅक वगैरे आहे, स्कूल बॅग्स आहेत.
बॅग्स आहेत, स्कूल बॅग्स आहेत. आणि काय प्राइस आहे स्कूल बॅग?
550 650 असे आहे.
अच्छा अच्छा. स्टँडीमध्ये काय रेंज आहे इकडे?
आता आपल्याकडे आपण फ्रेम्स पण कस्टमाइज करतो, नावाच्या, घराच्या.
अच्छा, स्वामींची पण आहे.
हां, सरस्वती तुम्ही बघितलं ना, तर आम्ही थोडी एक डिझायनर सरस्वती बनवलेली आहे अशा प्रकारची, जी आम्ही तुम्हाला बनवून देतो. ह्या अशा तुम्हाला नाही कुठे मिळणार.
अच्छा, कस्टमाइज करून देतात.
एक ती मल्टी कलर आहे, ती म्हणजे खूप सेलिंग प्रोडक्ट आहे चांगलंवालं.
बरोबर. आणि प्राइस काय बोलला तिकडे?
ही 200 पर्यंत
अच्छा, ही स्वामींची फ्रेम 200?
सेम हो, 200 200.
200. कोणतीही घ्या 200.
हो,
अच्छा, आणि ही स्वामींची मोठी फ्रेम 350.
ही 350.
खूप छान आहे. गिफ्ट वगैरे द्यायला छान आहे किंवा ऑफिसमध्ये डेस्कवरती वगैरे ठेवायला पण छान आहे.
हां, तुम्ही तुमच्या टेबलवर वगैरे ठेवू शकता. हो हो हो.
सिलिंग बॅग्स आहेत ना?
हां, स्लिंग्स बॅग्स आहेत, कपड्यामध्येच आहेत.
सिलिंग बॅग्समध्ये काय रेंज आहे?
ही 350 450 अशीच आहे.
अच्छा, ही पण छान आहे. याची काय प्राइस आहे?
हो, ही 450च आहे. याला छान असा वाला हा पार्टीवेअर सारखा आहे.
450. पार्टीवेअर. वाव, खूप छान. टोप्या आहेत ना
हो, ही खणामध्ये आहे, ही पैठणीमध्ये आहे आणि ही 250, 280 याच बजेटरीमध्येच आहे.
पैठणीमध्ये. प्राइस काय? हां हां. ह्या इकडे बॅग्स आहेत ना, टोट बॅग्स?
हो, ह्यावाल्या आपण ह्या फंक्शनलला वापरू शकतो. अशामध्ये आहेत, अशामध्ये आहेत.
आणि काय प्राइस काय
ही 500पर्यंत आहे.
त्याची? काय प्राइस आहे?
ही वाली ही 400पर्यंत.
हां, दाखवा जरा ती.
हो, ही अशी थोडं बाहेर घेऊन जाण्यासाठी हा फॅन्सी आहे.
हां, फॅन्सी वाटते थोडी.
हे बघा, मजबूत आहे, कपडा एकदम छान आहे त्याचा.
खूप छान आणि मजबूत आहे, मजबूत आहे, छान.
त्या व्यतिरिक्त आपण टी शर्ट कस्टमाइज करतो.
टी शर्ट्स आहेत ना? हां,
जसं तुमचं टेक्स्ट असेल किंवा तुम्हाला काही प्रिंट द्यायची असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता.
याच्यामध्ये साईज मिळतील ना?
हो, आपल्याकडे स्मॉल टू XXL he size available आहे. तर मी तुम्हाला थोडेसे दाखवते. हे बघा, मी मुंबईकर आहे.
खूप छान. मालवणी प्रिंट वगैरे आहेत का?
हो, मालवणी प्रिंट माझ्याकडे खूप असतात.
खूप आहे, खूप छान.
हे बघा, असे वाले आहेत.
याच्या व्यतिरिक्त आपल्याला जर्सीच्या टी शर्ट पाहिजे असतात,
हो, हुडीवाले पण मी बनवते, पण बाय ऑर्डरच जे असेल ते, हा त्याप्रमाणे जी कस्टमरची रिक्वायरमेंट आहे.
जर्सी प्रमाणे आपण बनवून देतो. क्रिकेटच्या टी शर्ट्स वगैरे पाहिजे असतील तर?
आणि आपण बॅकप्रिंट पण एक प्रकार करतो, जर माहिती असेल बऱ्याच लोकांना.
हां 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 हां.
त्यामध्ये हे वाले टी शर्ट अवेलेबल आहे. हे बघा, हे असं बॅकप्रिंट पण आपण करून देतो.
अच्छा अच्छा. आणि मजबूत आहे, क्वालिटी आहे कपड्यामध्ये, क्वालिटी.
हा, क्वालिटी पण, क्वालिटी टी शर्टची चांगली आहे आणि हे आम्ही स्वतःच करतो, म्हणजे क्वालिटी रेंज 500 रुपये आणि जवळ असेल तर शिपिंग काय जे ॲप्लिकेबल असेल ते लागतंच आपल्याला नेहमीप्रमाणे.
आणि रेंज काय? कस्टमाइज वगैरे करता ना?
हो, कस्टमाइज. तुम्हाला फोटो हवा, तुम्हाला पर्टिक्युलरली काही लोगो हवा. हल्ली अजून एक म्हणजे प्रथा प्रचलित झाली की लोकांना असं टॉन्टिंग करायचं असतं समोरच्यांना, तर तशा टाईपचे पण लोक आम्हाला सांगतात की मला हे लिहून पाहिजे, तर आम्ही तसं पण देतो.
बरोबर. हां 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 हां. ताई, आपला नंबर सांगा.
माझा नंबर आहे किमिया सुगीत मयेकर, 9833234488. आणि हे हां, हो
ही आपली कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे ना? आणि सोशल मीडिया हँडल्स आहेत, तिकडे कलेक्शन वगैरे पाहायला मिळेल ना?
हो, माझ्याकडे कलेक्शन नेहमी अवेलेबल असेल. तुम्ही फोनवरून मला कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्याकडे कुरिअर सेवा उपलब्ध आहे, तर आपण घरपोच देऊ शकतो.
व्हिडिओ पाहून कोणी कॉल केला तर डिस्काउंट मिळणार ना?
हो, नक्की नक्की. तुमच्या through आले, तुमचं नाव, तर आम्ही नक्की डिस्काउंट देणार.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much.